शेतकऱ्यांसाठी नेहमी तत्पर राहणार राजेंद्र मुळक. पारशिवनी येथे वार्षिक सर्वसाधारण सभा व एक दिवसीय कृषी मेळावा उत्साहात साजरा. भारत देश कृषीप्रधान देश आहे. शेतकरी देशाचा कणा आहे. शेतकरी काबाड कष्ट करून देशाचे पालनहार आहेत. मात्र शेतकऱ्यांना ज्याप्रमाणे त्यांच्या मेहनतीचा योग्य मोबदला मिळत नाही, त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. तरी शेतकऱ्यांना घाबरण्याची गरज नाही, आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याचं प्रतिपादन माजी मंत्री राजेंद्र मुळक यांनी पारशिवनी येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात पंधरा सप्टेंबरच्या एक दिवसीय कृषी मेळाव्यात व्यक्त केले. तसेच माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रश्मिताई बर्वे यांनी आपल्या शेरणीच्या आवाजात नेहमीप्रमाणे डकारून टाहो फोडीत शेतकऱ्यांच्या हिताचा प्रश्न मांडत शेतकरी हितासाठी सदैव लढा देणार असल्याचं मनोगत व्यक्त केले. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समिती पारशिवनीच्या वतीने पंधरा सप्टेंबरला सकाळी साडेदहा वाजता वार्षिक सर्वसाधारण सभा, एक दिवसीय कृषी प्रदर्शनी, कृषी मार्गदर्शन शिबिर व बक्षीस वितरण सोहळा व विविध कामाचं भूमिपूजन आयोजित केले. या कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय माजी मंत्री राजेंद्र मुळक तर प्रमुख अतिथी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रश्मिताई बर्वे, उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबईचे माननीय हुकुमचंद आमधरे, नागपूर जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटी अध्यक्ष अश्विन बैस, किशोर मिरे, दीपक भोयर, डुमन चकोले, माननीय नरेश बर्वे अध्यक्ष इंटक नागपूर क्षेत्र, माननीय पारशिवनी तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष दयाराम भोयर, माननीय माजी उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती पारशिवनी माननीय मीनाताई कावळे, माननीय माजी सभापती पंचायत समिती पारशिवनी धीरज झाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य अर्चनाताई भोयर, माजी सरपंच प्रकाश डोमकी, राजेश यादव, विनोद खडसे, राकेश वसू, चंद्रकांत देशमुख, डॉक्टर किशोर भदाणे, माननीय राजकुमार कुसुंबे, माजी सभापती शिक्षण व वित्त जिल्हा परिषद माननीय कस्तुरचंद पालिवाल अध्यक्ष, विविध पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती किशोर चिखले यांनी तर संचलन दीपक वर्मा तसेच अहवाल प्रसिद्धी कस्तुरचंद पालिवाल व आभार शिवहरी भड यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उपसभापती सुभाष तडस, चंद्रशेखर शेळके, सन्माननीय संचालक गण माननीय विठ्ठलराव वडसकर, सुधाकर उमाळे, आत्माराम उकुंडे, सुरेश राऊत, शालिक ढोंगे, संदीप यादव, प्रकाश मेश्राम, सीताबाई भक्ते, सीमाताई देशमुख, जीवलक चव्हाण, प्रेमचंद कुसुंबे, सचिन आमले, वैभव खोब्रागडे, दीपक वर्मा, मोहन राऊत, वासुदेव कठाणे, कृषी उत्पन्न बाजार समिती पारशिवनी यांनी अथक परिश्रम घेतले. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी रामू काकडे, पारशिवनी.